बाहेर आहे ना खूप छान मस्त हवा सुटली आहे, गरम पण होतं आहे. आणि मी मार्केटमधून आल्याला लगेच कैरीच्या खापा काढल्या आहे, त्या स्वच्छ पुसून घेते आता कापडाने, कारण मीठ आणि हळद लावून त्याला बांधून ठेवायचं आहे.
राहुल बाला भाटवडी जाताना दिसला ना, इकडे जाताना दिसला.
क्रिकेट खेळायला गेला वाटतं. फुक ना, आवर ना पटकन.
आवर बाळा, चल आपल्याला जायचंय.
अगं फुक ना. काय खरं नाही बाई, पप्पाला शिकवायला लावायला लागला आता. शिकव बाबा पोरीला. पाय पाय पाय, पप्पाने कसं केलं. ए माझ्या तोंडावर आले ना. ए अरे बस ना, अरे दाजी जेवत आहे तिकडं.
त्याला काय होतं?
तुला नाही घेतलंय, दे तिच्या कप.
चला.
बाय कर आत्याला, बाय कर.
हा तुला बाय कर. थांब ना, लावते ना ते.
तुला येत नाही अंशू, तू नाही केलं, पप्पांनीच उडवलं. पाहिलं ना फुगे.
तिला ना आता मी शिकते. चला.
हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. दुपारची वेळ झालेली होती, मी आता मार्केटला आली आहे. आज आहे रविवार. रविवारी आमच्या सिन्नरचा आठवडे बाजार भरतो आणि इकडच्या साईडला म्हणजे भैरवनाथाचं मंदिर आहे ना, तर मोठा गणपती बाप्पा पण आहे त्या ठिकाणी ना कैऱ्यांचा बाजार भरतो. तर इथे सर्व तुम्हाला कैरीच कैरी दिसेल. आणि मी आज आली एक कैरी बघायला, कारण लोणचं घालायचं होतं ना. बऱ्याच ताईंच्या कमेंट येत आहे की ताई लोणचं करून दाखवा. म्हटलं चला आज कैरी बघते मी. तर 2-3 ठिकाणी बघून घेतल्या, म्हणजे कैरी कशी घ्यावी लोणच्याला हे सर्व मी तुम्हाला तर पुढे डिटेलमध्ये माहिती सांगणारच आहे. आणि फक्त रविवारच्या दिवशी आमच्याकडे कैरीचा बाजार भरतो. बऱ्याच व्हरायटीमध्ये इथे ना वेगवेगळ्या प्रकारच्या कैऱ्या असतात. इतर वेळेला कैरी एवढी व्यवस्थित भेटत नाही, त्यामुळे मग मला आज पुन्हा मार्केटला यावं लागलं. आणि काल पण मी शनिवारी भाजीपाला घ्यायला आली होती, पण बऱ्याच भाज्या मला व्यवस्थित नीट भेटल्या नाही काल. आज इथे मी फ्लावर बघते तर इतका छोटासा फ्लावरचा कण पण 20 रुपये 25 रुपये. सध्या खूप भाव झाले आता भाजीपाल्याचे. एक महिन्याने तर भाव कमी होतील, पण आता खूप रेट आहे. आणि मला सलाडसाठी गाजर, बीट, काकडी पण घ्यायची होती, ते पण घेतलं मग मी. आणि पुन्हा कैरी घ्यायला आली. मार्केटमध्ये मी 4 वाजता आली. सकाळपासून भरपूर साऱ्या कैरी येत असतात आणि मला यायला उशीर झाला, त्यामुळे बऱ्याच कैऱ्या विकल्या गेल्या होत्या. एवढ्या काही खास व्यवस्थित कैऱ्या मला भेटत नव्हत्या, पण या ताईंकडे मी कैरी बघितली तर मला छान भेटली. आणि मला कैरी जास्त पण घ्यायची नव्हती, फक्त 2-3 किलो घ्यायची होती. त्यामुळे मग मी चांगल्या कडक कडक कैरी ना निवडून घेतल्या. खूप जास्त मोठ्या पण नाही आणि खूप जास्त बारीक पण नाही घ्यायच्या. कैरी घेताना एकदम कडक हाताला लागली पाहिजे अशा प्रकारे निवडून घेतल्या. आणि तिथेच पाणी होतं, त्यांनी मला पाणी दिलं, स्वच्छ धुवून घेतल्या पाण्यामध्ये आणि फोडायला पण त्यांनी लगेच फोडून दिल्या. परत घरी जा, घरी परत अडकित्ता बघा, खूप गोंधळ होतो मग. त्यामुळे ना इथेच मिस्टर बोलले की कैरी कापून घे. मग त्यांनी पटकन मला फक्त 10-15 मिनिटातच कैरी कापून दिली. आणि तुम्ही बघितली कैरी आतून एकदम पांढरी शुभ्र होती.
जर कैरी आतून पिवळी निघाली तर ती कैरी ना लोणच्यासाठी चांगली नसते. त्यामुळे मी कैरी घेताना आहे ना आधी त्यांना कापायला सांगितली. आतमधून पांढरी निघाल्यानंतरच मग मी बाकीच्या कैरी घेतल्या. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. आता कैरीचे काप तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे त्यांनी मला करून दिले. खूप जास्त मोठे नाही आणि खूप बारीक पण नाही, असे काप करून घ्यायचे. त्यानंतर आता हे सर्व घमिल्यामध्ये ओतते आणि बीच्या आतमध्ये कधी कधी भुंगा लागलेला असतो ना, तर त्याची घाण थोडीफार लागते खापांना. तर ह्या खापा आपल्याला आहे ना व्यवस्थित कोरड्या कापडाने ना पुसून घ्यायच्या आहे. यावर्षी मी फक्त 3च किलो कैरीचं लोणचं करते आणि तुम्हाला ते प्रमाणानुसार सर्व काही माहिती सांगेल मी. सुवर्णास किचन चॅनलवरती आपली लोणचं रेसिपी येईल तेव्हा तुम्ही नक्की बघा. सर्व खापा आहे ना अशा व्यवस्थित कोरड्या कापडाने पुसायच्या. कैरीच्या खापांना जी बी असते ना, बी काढायची आणि बी खाली ना एक पातळ कागदी टल्फर असतं ते व्यवस्थित काढून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे हे जर लोणच्यात गेलं तर लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे ह्या खापा कोरड्या करताना खूप काळजीपूर्वक करायच्या. हे सर्व काही आता इथे मी व्यवस्थित असं पुसून घेते.
चिमटे राहू दे, जाऊ दे, तिकडचे काढ फक्त. खूप म्हणजे खूप काळे झाले ढग वरती आकाशामध्ये, एकदम अंधार पडलाय. किती वाजले रे? फक्त 5:15 वाजले तरी पण अंधार पडलाय. राहुल, असं वाटतंय 7 वाजले है ना? राहुलला मी ना कपडे काढायला लावते <laughs> आणि मी शूटिंग काढते राहुलची. हा? मी ना कैऱ्यांच्या खापाय ना पुसते घरामध्ये, काम आहे माझं चालू. रुमाल पडला बघ तू वाईट खाली. आता हे सर्व कपडे मला घरात दोरी बांधून फॅन खाली सुकत घालायचे. आणि असं वाटतंय भयंकर जोराचा पाऊस येणार आहे. मोबाईल चार्जिंग करा बरं का, कारण लाईट शक्यतो जाईल. हे बघ इतके काळे काळे झाले ना ढग. वातावरण तर तुम्ही बघू शकता, खूप खूप काळभोर झालंय. मोबाईलमध्ये तरी व्हाईट व्हाईट दिसते, पण असं ओरिजिनल एकदम अंधार झालेला आहे.
अरे तिथं बांध ना.
चल मी सांगते दोरी कुठं बांध. एक ना, हा त्या खिडकीला, इथे खिडकीला बांधते. मिस्टरांना खोबरं किसायला लावलं तिकडे मिलमध्ये, चक्कीमध्ये खोबरं घेऊन गेले. आणि खूप पाऊस येईल असं वाटतंय जोराचा, कारण ढग पण गरजताय. बाहेर आहे ना खूप छान मस्त हवा सुटली आहे, गरम पण होतंय. आणि मी मार्केटमधून आल्याला लगेच कैरीच्या खापा काढल्या आहे, त्या स्वच्छ पुसून घेते आता कापडाने, कारण मीठ आणि हळद लावून त्याला बांधून ठेवायचं आहे. रात्रभर बांधून ठेवील आणि नंतर मग मी त्याचं उद्या लोणचं करेन. तर तुम्हाला सर्व डिटेलमध्ये रेसिपी येईलच. बांधले का भाऊ?
फॅनखाली दोरी बांधल्यामुळे ना रात्रभर हे कपडे व्यवस्थित सुकतात आणि छान कोरडे होतात. आता माझ्या लोणच्याच्या खापा पण सर्व पुसून झाल्या होत्या. यामध्ये मीठ हळद टाकली आणि सर्व काही असं मिक्स करून एका कापडामध्ये ना व्यवस्थित याला बांधून ठेवलं.
त्यानंतर काही भाजीपाला आणलेला होता मी. मेथीची जुडी खूप भारी भेटली होती मला, एकदम फ्रेश आणि टवटवीत, आणि कोथिंबीर पण गावठी भेटली. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये पालेभाजी लगेच खराब होते, अजिबात टिकत नाही. त्यामुळे आणल्यानंतर आहे ना व्यवस्थित निवडून घ्यायची आणि एखाद्या कापडावरती टाकून फॅनखाली किंवा हवेशीर आहे ना अशी सुकून घ्यायची, म्हणजे त्यातलं जे काही जास्तीचं पाणी आहे ना ते निघून जातं. आणि त्यानंतर मग ह्या पालेभाज्या एखाद्या डब्यामध्ये अशा प्लॅस्टिकच्या किंवा मग कॉटनच्या पिशवीमध्ये, टिश्यू पेपरमध्ये अशा गुंडाळून ठेवून आपण एखाद्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये. त्यामुळे मग 4-5 दिवस तरी ह्या भाज्या व्यवस्थित टिकतात. भाजीपाला सर्व काही निवडून घेतला मी आणि त्यानंतर मसाला तर दुपारीच केलेला होता, भाजून ठेवलेला होता, पण कांडप मशीनमध्ये तो कुटून आणायचा होता. त्यामुळे आता मिस्टर आणि मी आम्ही दोघे पण चाललो आहे. आणि एवढं मोठं पातेलं तुम्हाला दिसतंय, पण जास्त काही हेवी नाही आहे. मिरच्या दुसऱ्या पिशवीमध्ये भरलेल्या आहे. यामध्ये फक्त खडे मसाले, कांदा, धने सर्व काही घेतलेलं आहे. खोबरं आणि मिरची वेगळी घेतलेली आहे, ती आधीच ठेवून आले होते मिस्टर, पण ते पातेलं धरून बसता येत नाही ना, मग त्याच्यामुळे मग मला त्यांच्यासोबत जावं लागलं. घरापासून फक्त 5 मिनिटाच्याच अंतरावरती कांडप मशीन आहे, तर आम्ही तिथे गेलो आणि राहुल ना ऑर्डर पूर्ण करत होता, कारण बऱ्याच ताईंना मसाले द्यायचे, तर रोज त्याचं हे काम असतं. इव्हिनिंगच्या टायमिंगला कुरिअर सेंटरमध्ये तो मसाले नेऊन देतो.
हाय सर्वांना, गुड इव्हिनिंग. आता संध्याकाळचे 5:30 वाजले. मी कांडप मशीनमध्ये मसाला ठेवून आली. आता ते दादा तिथे मसाला कुटतील आणि त्यानंतर मग थोड्या वेळाने मिस्टर घेऊन येतील. आज ना काळा मसाला बनवायचा होता, कांदा घातलेला, तर बिना कांद्याचा होता, पण मग कांदा घातलेला संपलेला होता आणि ऑर्डर पण भरपूर येत आहे ना, त्यामुळे मग आज पुन्हा मला मसाला बनवावा लागला. पण मी काही ते शूट केलं नाही. खूप गर्दी <laughs> घरामध्ये झाली होती, कारण खालीच मी मसाला बनवला आहे किचनमध्ये, नाहीतर मी टेरेसवरती बनवते. पण पावसाचं वातावरण आहे, कधी थेंब येतील कधी पाऊस येईल सांगताच येत नाही. सकाळपासून ऊन नाही आहे. लोणच्याची बरणी इथे सुकायला ठेवली आहे, 2-3 तास झाले पण ऊनच नाही, त्यामुळे बरणी पण आतून थोडी ओली आहे. तसं पण आता लोणचं मी सकाळी बरणीमध्ये भरेल, आत्ता काही भरणार नाही. आता पातेल्यामध्ये ठेवलं आहे आणि खूप छान मस्त चटपटीत लोणचं झालं आहे. तरी पण यावर्षी मी लोणचं थोडं कमी केलं, नाही तर भरपूर लोणचं करते मी. तर चला म्हटलं आता थोडी निवांत झाली, फ्रेश पण झाली आणि सर्व काही घरातली कामं आवरली आहे, तर म्हणून म्हटलं ओट्यावरती तिथे तुमच्याशी बोलू. आज आमच्या लग्नाचा वाढदिवस, म्हणजे आमच्या लग्नाला 26 वर्ष पूर्ण झाली, 26वा लग्नाचा वाढदिवस म्हणजे ॲनिव्हर्सरी आमची. तर पूजा काय हॉस्पिटलमध्ये गेली, ती काय घरी नाही आहे. आज आहे सोमवार, तर सकाळी तिला ड्रायफ्रूट फ्रूट वगैरे दिलं, ताक नेलं तिने आज हॉस्टेलच आलं हॉस्पिटलमध्ये. तर चला म्हटलं तुमच्याशी थोडंफार बोलू सांगू. आता घरात जाईल, थोडंसं चहा वगैरे करते मस्तपैकी, कारण वातावरण असं पावसासारखं असलं ना तर काहीतरी कडक कडक प्यावंसं वाटतं. तर म्हटलं चहा करू आणि त्यानंतर मग संध्याकाळचं काही प्लॅनिंग वगैरे केलेलं नाही आहे, तर पूजा आल्यानंतरच बघू आता काय करायचं काय नाही. आणि हां, आपले 2000 सबस्क्रायबर पण झाले कंप्लीट. बऱ्याच ताईंनी, खूप साऱ्या ताईंनी भरभरून शुभेच्छा केल्या आहे आणि सर्वांच्या कमेंट्स वाचल्या आहे मी. तर तुम्हाला सर्वांना खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. खूप लवकर आपले 200K झाले, म्हणजे मला पण वाटत नव्हतं की 100K झाल्यानंतर इतक्या पटकन 20-25 दिवसातच आपले 200K होतील. पण गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने ते पण झाले. लवकरच 1 मिलियन होऊ. <laughs> तर चला आता मस्तपैकी व्हिडिओ एन्जॉय घ्या तुम्ही. पुढे काय करणार काय नाही सर्व काही बघत राहा. चला.
कालच्या व्हिडिओमध्ये मी मिस्टरांना लवकर चहा दिला नाही, त्यावरून भरपूर ताईंचा मला काल ओरडा खावा लागला. पण तुम्हाला सांगते, मिस्टरांना पहिल्यापासून चहाची सवय अजिबात नव्हती. ते आत्ता 1-2 वर्षापासूनच चहा घ्यायला लागले. ती पण सवय मीच लावली त्यांना. तसं पण चहा खूप जास्त पिणं चांगलं नाही आहे. त्यांच्यासाठी मी चहा केला आणि माझ्यासाठी कॉफी केली, कारण मला चहा आवडत नाही. पण म्हटलं चला आज थोडी का होईना कॉफी पिऊ, म्हणजे थोडं फ्रेश वाटतं ना, कारण दिवसभर खूप काम होतं आज. आता हे बघा, मसाला पण छान मस्त कुटून आलेला आहे कांडप मशीनमधून. तर तो थोडा थंड व्हायला फॅनखाली ठेवला आणि बाहेर आहे ना पावसाने सडाच मारलाय फक्त, खूप जास्त काही जोराचा आला नाही अजून, पण येऊ शकतो. इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना वाटण वाटलंय, लसूण, आलं आणि हिरवी मिरची.
खूप जोराचा पाऊस आलाय बाहेर. रात्रीचे 8, 8:15 वाजले आणि मग अशी ना थोडी रिमझिम होती, पण आता खूप म्हणजे खूप जोराचा येतोय. आवाजावरून समजत असेल तुम्हाला. अजून तरी लाईट गेलेला नाहीये, त्यामुळे मी पटकन हिरवी मिरची लसूण वाटून घेतली, कारण लाईट जाण्याची शक्यता असते. पाऊस आल्यानंतर स्वयंपाक बनवते मी. तर मग चला आता स्वयंपाकाची रात्रीची वेळ झालेली आहे. मेथी स्वच्छ धुवून ठेवली. आज पूजासाठी मेथीचे थेपले बनवणार आहे. तिला आवडतात मेथीचे थेपले. आणि उद्या आहे सोमवार, त्यामुळे मग भात वगैरे काही तिला मी देणार नाही आज.
मेथीच्या भाजीचे थेपले खूप भारी लागतात. आता भाजी इथे मी बारीक कापून घेतली, त्यामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ टाकायचं असतं, पण बेसन पीठ नव्हतं त्यामुळे मी इथे ना ज्वारीचं पीठ टाकलं, एक चमचा दही पण टाकलं. दही टाकल्यामुळे ना मेथीचे थेपले खूप खुसखुशीत होतात आणि छान लागतात खायला. त्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करायचे, जसं लाल तिखट, हळद, धना पावडर, जिरा पावडर आणि थोडासा ओवा हातावरती क्रश करून टाकायचा. त्यानंतर यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि तीळ पण टाकायचे एक चमचाभर, पण मी तीळ टाकायची विसरली, लक्षातच आलं नाही माझ्या. आणि वाटण टाकायचं आलं लसूण हिरवी मिरचीचं, आणि जसं पीठ पाहिजे तसं आपल्याला पीठ टाकायचं आहे. एकदम पीठ आधीच टाकायचं नाही, कारण भाजीला आहे ना ओलसरपणा असतो, तर भाजी ओली असल्यामुळे ना पाणी अजिबात याच्यामध्ये वापरायचं नाही. तर यामध्ये जसं पीठ बसेल ना तसं पीठ फक्त थोडंसं टाकायचं.
तर गव्हाचं पीठ थोडं जास्त टाकायचं आणि बेसन पीठ थोडं कमी टाकायचं. पण बेसन पीठ न टाकताच इथे मी ज्वारीचं पीठ टाकलं आहे, म्हणजे जरा पौष्टिक झाले हे थेपले पूजासाठी. त्यानंतर सर्व काही हुंडा असा मळून घेतला आणि थोडंसं तेल टाकलं. इथे मी करडईचंच तेल वापरते. आणि त्यानंतर मग इथे मी रात्रीचा स्वयंपाक पण बनवला. मस्त शेंगदाणे घालून पातळ बटाट्याची भाजी आणि त्याच्यासोबत बाजरीच्या भाकरी. भाकरी जरा मोठ्या मोठ्या आहे माझ्या, कारण खूप वेळ झाला होता, त्यामुळे पटापट मोठ्या मोठ्या करून घेतल्या. आणि आता मस्त मेथीचे थेपले बनवते. तर हे मेथीचे थेपले मला पूजाने शिकवले. एक वेळेस ती बेंगलोरला गेली होती ना, तर तिकडे तिची एक फ्रेंड होती, तिने बनवले होते आणि पूजाने ते बघितले. आल्यानंतर तिने मला तसेच बनवायला सांगितले. तेव्हापासून आम्ही मेथीचे थेपले बनवतो आणि खूप भारी लागतात हे. सॉससोबत, चटणीसोबत, दह्यासोबत, कशासोबतही तुम्ही खाऊ शकता किंवा नुसते पण खाऊ शकता. सुवर्णाज किचन चॅनलवरती पण याची मी डिटेलमध्ये रेसिपी टाकलेली आहे, नक्की करून बघा, खूप भारी लागतात. आणि थोडंसं मी याला तेल लावते, कारण बिना तेलाचे हे चांगले पण लागत नाही. मी इथे करडईचंच तेल वापरते, पूजाच्या भाज्यांसाठी तेच तेल वापरते सध्या तरी मी. आणि हे मेथीचे थेपले केल्यानंतर 3-4 दिवस आरामशीर टिकतात. प्रवासासाठी पण तुम्ही नेऊ शकतात. पापडची चटणी पण केली.
मला मेथीचे पराठे खूप आवडतात. या तुम्ही पण सगळे माझ्यासोबत मेथीचे पराठे खायला.
घे खाऊन.
पूजाला मेथीचे थेपले खूप आवडतात. एक वेळेस मी घरी नव्हते आणि पूजाला टिफिन करायला वेळ भेटला नाही, तर तिने नाशिकमध्येच कुठून तरी थेपले मागवले होते 50 रुपयाला 2, आणि त्यापेक्षाही आजचे थेपले खूप भारी झाले असं ती मला सांगत होती तेव्हाचं. तर हे सांगता सांगता ती जेवते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री.